नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि दोन तीन दिवस व्हिडिओ आला नाही कारण लग्न सराई चालू आहे, लग्नाचा सीझन आहे, त्याच्यामुळे मग लग्नाला जाणं येणं, त्याच्यामुळे काही व्हिडिओ मला घेणं जमलं नाही त्याच्यामुळं. तर आजचा आणि आवाज थोडा थंडीनी बसलेला आहे, दोन तीन दिवस खूप थंडी होती आमच्या इथे त्याच्यामुळे. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे जशी थंडी जशी पडते, जसे आपण डिंकाचे लाडू म्हणा, मेथीचे लाडू थंडीमध्ये हाडांच्या मजबूतीसाठी करत असतो, तसंच आपल्याला एक आरोग्यदायी असा च्यवनप्राश आपण बाजारातून आणतो किंवा आमलाप्राश आणतो, तर तो घरी कसा करायचा. आता थंडी आहे, थंडीमध्ये आवळे खूप बाजारामध्ये आलेले आहेत, तर च्यवनप्राश घरच्या घरी कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने, कुठल्याच प्रकारची त्याच्यामध्ये भेसळ नाही, असा छान आणि अगदी बाजारसारखा शुद्ध तुपातला च्यवनप्राश कसा करायचा तो व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत थंडीमध्ये एक चमचा जरी सकाळी च्यवनप्राश किंवा आमलाप्राश खाल्ला तरी तो शरीराच्या बळकटीसाठी खूप चांगला असतो, केसांसाठी, त्वचेसाठी आणि मेन म्हणजे इम्युनिटीसाठी, प्रतिकारशक्ती वाढते. तर च्यवनप्राश घरी कसा करायचा ते बघूया, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा अगदी करता येईल, अगदी अशा पद्धतीने दाखवते. चला चला आता च्यवनप्राश कसा करायचा. हे जे आवळे आहेत हे बाजारातून आणले होते आणि तुम्ही म्हणाले हे काळे आवळे का पडले तेवढे, तर हे आवळे चांगले आहेत, फक्त फ्रीजमध्ये थोडंसं कुलिंग वाढल्यामुळे या आवळ्यांचा रंग बदलला आहे आणि आता हे आवळे एकदम छान आहेत. असे छान सगळे आवळे जे आहेत हे मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत आणि हे गार करून असे याचं पाणी पूर्ण उपसून ठेवलं आणि हे कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून असे आवळे उकडून घेतले. आधी स्वच्छ धुवून घेतले, दोन शिट्ट्या करून उकडले. नंतर हा गूळ लागणार आहे, अंदाजाने गूळ घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडासा जिरा, दालचिनी, तमालपत्र, मिरे, सुंठ पावडर, ही ड्राय जिंजर पावडर, सुंठ असेल तरी सुद्धा चालेल, सुंठ पावडर, बडीशोप. हे बघा मिरे दहा ते पंधरा मिरे, दालचिनी एक स्टार फूल, नंतर हे दगड फूल थोडं, थोडेसे जिरे एक चमचा भर, बडीशोप, दालचिनी, तमालपत्र आणि ही सुंठ पावडर, गूळ, एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. सुंठ पावडर थोडीशी मी वाटीमध्ये काढून घेतली. आणि हे जे साहित्य आहे हे साधारणतः तीन पाव आवळे आहेत, तीन पावशेर आवळे आहेत. त्याच्यासाठी मी दहा दहा ग्रॅम प्रत्येकी हे साहित्य घेतलेले आहे. मिरे हे सगळं तुम्हाला दाखवलं, हे सगळं साहित्य दहा दहा ग्रॅम आहे. सुंठ पावडर, गूळ आणि चांगलं तूप लागणार आहे. आता पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, आता तुम्ही म्हणाल हे सगळं साहित्य वेगवेगळं विकत आणायचं का, तर बऱ्यापैकी बहुतेकांकडे हे साहित्य घरात असतं. हे जर नसेल तर खडा मसाल्याचं जे पाकिट मिळतं दहा रुपयाचं, ते दोन किंवा तीन पाकिट आणले तरी सुद्धा चालतं. आणि फक्त मग तुम्हाला त्याच्यामध्ये बडीशोप आणि सुंठ पावडर ॲड करावी लागेल. आता हे जे आवळे आहेत उकडलेले हे सगळे असे मी काढून घेते, याच्या बिया बाजूला काढून घेणार. हे बघा, याच्या सगळ्या बिया आपण बाजूला काढून घेऊया. आणि हे आवळे छान मस्तपैकी सीडलेस म्हणजे बिया काढून टाकायच्या याच्या, आणि मगच ते आपल्याला पुढची प्रोसिजर करायची. हे बघा, या बिया सुद्धा वाळवून याचं चूर्ण जर केलं तर हे केसांसाठी त्वचेसाठी खूपच चांगलं असतं. हे बघा, दोन शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित आवळा शिजला जातो. या सगळ्या आवळ्यांच्या बिया काढते आणि मग बोलते तुमच्याशी. हे बघा, या आवळ्याच्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि हे सगळे आवळे बिया काढून बाजूला ठेवलेले आहेत. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, हा जो सगळा हे जे घेतलेले आहेत खडा मसाला हा सगळा आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचा आहे. तो आपण छान बारीक करून घेऊया. सुंठ पावडर सुद्धा याच्यामध्ये टाकायची, म्हणजे याच्याबरोबरच हे सगळं बारीक होणार. हे बघा, आता हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, हा मसाला सगळा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. आता त्याच्या नंतर काय करायचं ते पण सांगते. हा मसाला जसा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतला, हा वेगळ्या डिशमध्ये काढून घेतलाय. आता हे जे आवळे आहेत बी काढलेले, हे आवळे मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचे. उकडलेले असल्यामुळे पटकन छान त्याचा गाळ होईल. आणि हा सगळा मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. हे जे आवळे मी उकडून बिया काढून घेतलेले आहेत या फोडी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, हा सगळा आवळा मिक्सरमधून बी काढलेला बारीक करून घेतलाय. आता कढई गॅसवर ठेवली. आता काय करायचं ते पण सांगते. हे बघा, इथे कढई आता मी बारीक गॅस करून ठेवलेली आहे गॅसवर. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला आधी याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. साधारणतः तीन ते चार चमचे साजूक तूप घालणार आहोत आपण. हे तीन ते चार चमचे साजूक तूप अंदाजाने घाला, तुम्हाला जसं लागेल तसं. मी आता साधारणतः हे पोहे खायचे तीन चमचे साजूक तूप याच्यामध्ये घातलेलं आहे.
तूप छान मेल्ट झाल्यानंतर थोडा गॅस मीडियम केलाय मी. तूप छान मेल्ट आता व्हायला लागलंय. त्याच्यानंतर हा जो आवळा आहे बारीक केलेला, मिक्सरमधून बारीक केलेली आवळ्याची पेस्ट याच्यामध्ये घालायची. आणि घरी जर च्यवनप्राश केला ना तर तो खूप हेल्दी असतो आणि त्याच्यात कुठल्याच प्रकारची भेसळ नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही, कुठल्याच प्रकारचा फूड कलर आपण वापरत नाही. त्याच्यामुळे च्यवनप्राश हा घरी करते मी. हे बघा, हा याच्यामध्ये छान असा शिजवून घ्यायचा तुपामध्ये. हे बघा, मीडियम गॅसवर तुपामध्ये छान आधी छान असा जसा आपण शिरा परततो की नाही तुपामध्ये, तसं हे परतून परतून छान त्याचा एक मॉइश्चर जे असतं ना आवळ्याचं, हे थोडंसं जाईपर्यंत हे परतवून घ्यायचं. हे बघ, आता हे थोडंसं मी परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मी मिनिमम सात ते आठ मिनिटं हे परतून घ्यायचंय. तुपावरती तेल वापरायचं नाही. च्यवनप्राश म्हटलं की तूपच लागतं आणि गावठी तूप लागतं. डालडा तूप जर तुम्ही घेतलं तर तो च्यवनप्राश जर तुम्ही खाल्ला तर ते आपल्या जिभेला टाळूला चिटकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे तूप घेताना चांगलं तूपच घ्यायचं, साजूक तूप. हे बघा, हे ह्याच्यामध्ये छान मस्तपैकी परतून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे आणि घरी केलेलं केव्हाही हेल्दी असतं. त्याच्यात कुठली भेसळ आपण टाकत नाही, फूड कलर वापरत नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही. हे बघा, हे थोडंसं परतवून घेतल्यानंतर याच्यामध्ये हा जो गूळ आहे हा गूळ याच्यामध्ये टाकायचा आणि मग गूळ घालून मात्र गूळ मेल्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचं. तुम्हाला घालायची तर तुम्ही निम्मा गूळ निम्मी साखर पण घालू शकता, पण मग साखर घालायची तर खडी साखर घाला, पण खडी साखर आता माझ्याकडे नाहीये तर मी साधीच साखर थोडीशी ऍड करणार याच्यात.
अंदाजाने गूळ घातला होता, आता अर्धी वाटी साखर याच्यामध्ये मी घालते आणि हे छान मस्तपैकी परतून घेते. गूळ मेल्ट होईपर्यंत छान त्याच्यामध्ये परतून घ्यायचं. आणि गूळ कसा, गुळामध्ये लोह जास्ती असतं आणि च्यवनप्राश जो आहे तो इम्युनिटी बूस्टर आहे, अगदी प्रतिकार शक्ती वाढवतो. म्हणूनच थंडीमध्ये काही लोक रोज सकाळी एक चमचा च्यवनप्राश खाल्ल्याशिवाय बाहेर निघत नाही, कारण त्याने इम्युनिटी वाढते, दिवसभर शरीरामध्ये थकवा राहत नाही, छान तरतरी वाटते, फ्रेश वाटतं. हे बघा, आता हे छान हा गूळ मेल्ट होईपर्यंत हा च्यवनप्राश जो आहे आपण बनवतोय हा आपण असा छान हलवत राहायचा. हे बघा, हळूहळू गूळ आणि साखर मेल्ट व्हायला लागली. गूळ आणि साखर मेल्ट व्हायला लागली की ते थोडंसं मिश्रण पातळ होतं, घाबरायचं नाही, थोडंसं घट्ट होईपर्यंत ते परततच राहायचं आपल्याला. चला आता हे थोडंसं परतून घेते आणि मग बोलते तुमच्याशी परत. उकळलेला आहे छान, यातला गूळ थोडासा मेल्ट व्हायचा बाकी आहे. हे बघा, एवढं असं छान हे परतून परतून यातलं मॉइश्चर जाईपर्यंत घट्ट करायचंय आपल्याला. चमच्यावर च्यवनप्राशची माहिती आहे ना तुम्हाला, कन्सिस्टन्सी जरा घट्ट असते. या स्टेजला आल्यावर काय करायचं, हा जो मसाला आपण बारीक करून घेतला आहे तो याच्यामध्ये गाळून टाकायचा आहे. गाळून का टाकायचा, कारण तमालपत्र असतं, मग त्यात थोडी कचकच वगैरे लागू शकते, त्याच्यामुळे हा सगळा मसाला याच्यावर गाळून टाकायचा आहे. बघा, याच्यावर थोडी कचकच राहते म्हणून हा मी याच्यामध्ये छान बारीक गाळणीनी गाळायचा आणि मग हलवायचा. खरं म्हणजे हा मसाला आहे इम्युनिटी बूस्टर, आवळा तर मेन आहेच, पण हा मसाला आपली रोगप्रतिकार शक्ती आवळ्याबरोबर तेवढीच वाढवत असतो. आणि मग हे छान असं मस्तपैकी घोटून घोटून हलवायचं आणि घट्ट असं मिश्रण, घट्ट म्हणजे हे अजूनही थोडंसं पातळ आहे, च्यवनप्राश कसा थोडासा घट्ट असतो, तर तसं मिश्रण करायचं. हे छान मसाला घातल्यानंतर हलवायचं. मस्तपैकी सगळा गूळ जो आहे हा मेल्ट व्हायला पाहिजे. मेन म्हणजे यातलं सगळं जे मॉइश्चर आहे हे पूर्ण नाहीसं व्हायला पाहिजे, मॉइश्चर राहायला नाही पाहिजे याच्यामध्ये. त्याच्यामुळे हे आता छान मस्तपैकी असं आपल्याला मॉइश्चर जाईपर्यंत, पुरण कसं शिजवतो आपण, पुरण थोडक्यात सांगते, घट्ट गोळा होईपर्यंत जसं असं उचटणं त्याच्यामध्ये उभं राहत नाही तोपर्यंत आपण पुरण शिजवतो, बरोबर की नाही. मग याच्यामध्ये पण हे असं उचटणं उभं राहायला हवं, एवढं म्हणजे ही खूण तुम्ही लक्षात ठेवा.
आणि हे बघा, आता हे छान मस्तपैकी घट्ट गोळा झाला की हा कढईपासून असा सुटावला जातो आणि मग आपण गॅस बंद करायचा. पण अजून दहा मिनिटं तरी हे आपल्याला शिजायला लागतील. तो कसा कन्सिस्टन्सी कोणत्या लेवलपर्यंत आणायची हे सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त च्यवनप्राश हा तयार झालेला आहे. हे असं कढईपासून सगळं सुटावलं जातं बघा, असं खाली अजिबात काही चिटकत नाही, म्हणजे हा च्यवनप्राश तयार झालाय. आता काय करायचं, तुम्ही म्हणाल परफेक्ट प्रमाण जर याचं सांगायचं झालं, एक किलो आवळ्यांचा च्यवनप्राश करायचा असेल तर एक किलो गूळ, मग एक किलो गूळ नको असेल तर अर्धा किलो गूळ अर्धा किलो साखर असं प्रमाण करायचं. अर्धा किलो आवळ्यांचा तुम्हाला च्यवनप्राश करायचा असेल पाव किलो साखर पाव किलो गूळ. साखर नको असेल तर तुम्ही तेवढ्याच तेवढं प्रमाण आवळ्याबरोबर गुळाचं किंवा साखरेचं सुद्धा घेऊ शकता, म्हणजे तेवढंच घ्यायचंय, कारण आवळा थोडासा आंबट तुरट असतो त्याच्यामुळे याच्यामध्ये. आणि गूळ जास्त करून का वापरायचा, कारण गूळ थोडा हेल्दी आहे, गुळामध्ये लोह असतं, आयर्नचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे गूळ घेतला. शक्यतो साखर हानिकारकच आहे शरीराला, म्हणून साखर काही मी जास्त वापरलेली नाही. पण आता घरामध्ये मुलं असतात, सगळ्यांना आवडते, म्हणून मी थोडी साखर आणि थोडा गूळ असं मिक्स केलेलं आहे. तर तुम्ही अख्खा गूळ पण घेऊ शकता, आवळा जेवढा आहे अर्धा किलो आवळा तर अर्धा किलो गूळ पण घेऊ शकता, किंवा अर्धा किलो आवळा असेल तर पाव किलो गूळ आणि पाव किलो साखर या प्रमाणात पण करू शकता. जे मसाले मी तुम्हाला दाखवला कसा तयार करायचा तो मात्र दहा दहा ग्रॅमच्या अंदाजाने घ्यायचा, आणि तुम्हाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर आपल्याला अंदाज येतो, थोडंफार प्रमाण आपण मनानेच कमी जास्त करायचं असतं. तर हे बघा, असा मस्त च्यवनप्राश झालेला आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं पुरण आपण जसं शिजवतो तसं असतं, हे पूर्ण असं सुटावलं गेलंय बघा कढईपासनं, खाली अजिबातच लागत नाहीये. हे बघा, कढई पूर्ण स्वच्छ आहे किंवा खाली लागत नाहीये. ह्या कन्सिस्टन्सीला आल्यानंतर समजायचं की आपला च्यवनप्राश रेडी आहे. उचटणं असं उभं राहिलं की समजायचं च्यवनप्राश झालेला आहे, उचटणं उभं राहिलेलं आहे. हे बघा, म्हणजे आपला च्यवनप्राश तयार आहे. पुरणाची हीच ट्रिक असते, पुरण शिजवताना सुद्धा आपण असं उचटणं याच्यामध्ये उभं करतो, उभं जर उचटणं व्यवस्थित राहिलं तर समजतो पुरण झालंय. तर या कन्सिस्टन्सीलाच आपल्याला हा च्यवनप्राश करायचा आहे. आणि तूप तुम्ही साजूक तूप वापरा, डालडा तूप शक्यतो वापरू नका, कारण डालडा तूप एवढं शरीराला हे नाही आहे, उपयोगी नाही, गुणकारी नाहीये, त्याच्यामुळे डालडा तूप वापरू नका, शक्यतो साजूकच तूप वापरायचं. आणि मी जे सांगितले ते प्रमाण परफेक्ट आहे, या प्रमाणामध्ये तुम्ही घरच्या घरी च्यवनप्राश करू शकता. अनायसे आता थंडीमध्ये खूप आवळे बाजारामध्ये विकायला येतात आणि स्वस्त असतात, तर तुम्ही आवळे आणून अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला जसा दाखवला तसा च्यवनप्राश तुम्ही घरी करू शकता. आता हा अगदी गरम आहे, थोडासा थंड झाल्यानंतर मी बरणीत भरणार आहे. तोपर्यंत पंखा लावून ही कढई पंख्याखाली ठेवून देणार, म्हणजे मग हा च्यवनप्राश छान गार होईल. जसा गार होईल तसा तो आळतो, घट्ट होतो अजून छान आणि खाण्याजोगा होतो. रोज असा छान एक चमचा च्यवनप्राश खायचा. च्यवनप्राश रोज सकाळी एक चमचा खायचा आणि छान आपल्या थंडीमध्ये आरोग्य तंदुरुस्त ठेवा. चला आता मी गॅस बंद करते. आपला च्यवनप्राश तयार आहे, एकदम छान तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. असं जर तुम्ही बाजारामध्ये च्यवनप्राश घ्यायला गेले तर चारशे का साडेचारशे रुपयाला एका किलोची, माझ्या मते पाचशे रुपयापर्यंत काहीतरी एका किलोची बरणी मिळते. तर आपण घरीच का नको करायला, अगदी सोपं. आणि अर्धा तास आपला कुठेही जातो काम करण्यात, स्वतःसाठी पार्लरमध्ये कुठेही आपण अर्धा तास घालवतो, तर मग आपल्यासाठीच हेल्दी रेसिपी करायला काहीच हरकत नाही. हे बघा च्यवनप्राश रेडी आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि छान हिवाळ्यासाठी स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी आज घेऊन आले होते, तर नक्की मला कळवा. आणि नक्की हा च्यवनप्राश घरी करून बघा. लहान मुलांपासनं वयस्कर माणसांपर्यंत अगदी सगळ्यांना गुणकारी आहे, तर तो सगळ्यांनी एक एक चमचा सकाळी खायला हवा. तर नक्की कळवा रेसिपी कशी वाटली ते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तुम्ही म्हणाल हा बरणीत नाही का काढून ठेवला, तर हा आधी आता गार करणार, पूर्ण थंड झाला किंवा मी एखाद्या बरणीमध्ये ठेवणार. हा बाहेर सुद्धा राहतो, शक्यतो फक्त थंड हवेच्या ठिकाणी ठेवायचा, कारण आपण तो घरी बनवलेला आहे. फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी चालतो, घरी बाहेर खिडकीमध्ये जिथे मोकळी हवा असेल तिथे बरणी ठेवून द्यायची, छान अगदी व्यवस्थित राहतो. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्की हा च्यवनप्राश करून बघा. Bye bye, take care.